पक्षातले नेते आणि आमदारच वारंवार पायदळी तुडवतायत का असा सवाल निर्माण झालाय. पक्षानं नोटीस बजावून सुद्धा Ahilyanagar चे आमदार Sangram jagtap यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलंय. हिरवे साप ठेचले पाहिजेत असं वादग्रस्त विधान जन आक्रोश आंदोलनात त्यांनी केलं. तर त्याचवेळी सरकारमध्ये मंत्री असणाऱ्या भुजबळांनी सरकारविरोधात भूमिका घेत ओबीसी बचावचा नारा दिलाय. तसंच आपली भूमिका अजित पवारांनाही माहीत असल्याचं सांगताना भुजबळ अजित पवारांचं ऐकत नाहीत अशी चर्चा आहे. त्यामुळे अजितदादांना पक्ष सांभाळताना अंतर्गत विरोध सहन करावा लागतोय अशी चर्चा आहे. तर आता आपण बघूया की Sangram jagtap आणि भुजबळ यांनी नेमकी काय वक्तव्य केली आहेत.
तर हे साप हिरव्या जातीचे जास्त असतात आणि या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही, कुठल्याही जातीचा असो. हे बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला? जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे.
Ajit pawar काय मला नाही बोलले आणि मला काय बोलायचं असेल तर सरळ सरळ बोलले असते. त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं आमच्या पार्टीमध्ये आणि त्याला कोणाची मला जे आहे मला बंधन नाही आहे. त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं, तुम्ही तुमचं मत मांडू शकता.
तर संग्राम जगतापांच्या विधानांवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली. पूर्वी आपल्या पक्षामध्ये असणारे एक आमदार सध्या जाती जातीमध्ये तणाव निर्माण होईल अशी वक्तव्य करतायत, हे चुकीचं आहे असं म्हणत पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. पवार काय म्हणालेत पहा. पूर्वी आपल्या पक्षात असणारे एक आमदार सध्या समाजात तणाव निर्माण होईल असं वक्तव्य करतायत, हे चुकीचं आहे. जातीय सलोखा ठेवा, आपल्या विधानामुळे जातीय सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्या. स्थानिक आणि राज्य पातळीवर बोलताना जातीवाचक बोलू नका, बोलताना प्रेमाची भाषा वापरा.